शुभ सकाळ मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव ओमकार, गावचा फोटोवाला आहे. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज मी आलो आहे मी मुंबईला खास बहिणीच्या लग्नासाठी आणि शूट पण आहे. सकाळी उतरलो इथे, रात्री तर निघालो आपल्या इकडून गावावरून ट्रॅव्हल्सने. रात्री व्हिडिओ करायची होती पण एवढा कंटाळलो होतो त्यामुळे व्हिडिओ काय केली नाही, झोपलो ग. रात्री उठलो ते थेट पेट्रोल पंपावरती मानगावला उठलो. त्यानंतर मग गाडी चेंज केली. दुसरी मित्राची गाडी होती, म्हणजे ती थेट नालासोपारला येणार होती, त्यांच्यातून चेंज करून त्यात बसून आम्ही आलो, इथे उतरलो खाली आणि मग इकडे आम्ही आमच्या रूममध्ये आलो. काका वगैरे सगळे आतमध्ये आहेत, तयारी चालू आहे, म्हणजे घरची घरची तयारी चालू आहे. आणि आंघोळ वगैरे करून घेतलं आहे, बोललो चला तोपर्यंत आपण गप्पा मारूया. बाकीच्यांची आंघोळ झाली, पप्पांची आंघोळी बाकी आहे, आता ते आंघोळीला जातील. आणि देवबाप्पा झालेले आहे, देवपूजा झालेली आहे. बघा कशा काय जावा जावा म्हणतात ना, जावा जावा, यांची पूजा चालू आहे आणि आमची गप्पा चालूच आहे. आमचे छोटेसे बंधू आहेत, ते काय इथे नाही आहेत, कुठे झोपायला वगैरे गेले असतील. आणि हे आमचे सगळ्यात छोटे बंधू, ते पण कालच आलेत, सुरतला असतात ते, झोपलेत निवांत आहेत एकदम. हे बघा, असं दिसत नाही आहे, आपण बॅक कॅमेरा कसं एकदम मजेत निवांत झोपलेले आहेत, आरामशीर उठणे का, टेन्शन नाही लेणे का. आणि ह्या आमच्या आजी, या पण मुंबईला झाले एक आठवडा झाला ना आलेला, आठवडा झालेला आहे. मातोश्री आमच्या देवपूजा करतायत आणि काकींची देवपूजा वगैरे झालेली आहेत. अण्णांचा बॅकग्राऊंड बघा, हे बघा रेडी आहेत, कोण नाही आहे, आपला ब्लॉग चालू आहे, ब्लॉग
नीट करा आमचं कसं पण.
सब सब दिखेगा, सब दिखेगा. तर मित्रांनो, आमची अशी धमाल चालूच असणार आहे. तोपर्यंत चला आपण थोडं नाश्ता पाण्याचं बघूया आणि मग तोपर्यंत आम्ही आमची रूम दाखवतो. हे बघा, हे आमच्या देवाचंही आहे. त्यानंतर हे समोर टी व्ही वगैरे ठेवायला छोटंसं टेबल, इकडे किचन वगैरे आहे. आणि आमची नवरी मुलगी वर उचे जरा इकडे बघ, अगं बघ ग, बुरशी बुरशी आहे आमची नवरी, बुरशी आहे. बघा हे बघा, हे आमची नवरी बुरशी आहे. आज संध्याकाळी आमची धमाल, उद्या मग हळद आणि मग आमची मुलगी जाणार, मग लरू येणार. लरून दाखव ॲडव्हान्समध्ये. ट्रेनिंग केले रडण्याची? नाही, ॲटोमॅटिक येणार. हो. तर आमची अशी धमाल चालूच राहणार आहे. ती आताच जस्ट उठले, पप्पा वगैरे पण आंघोळीला जातील सगळे सगळे सगळे. एक वेगळंच वातावरण असणार आहे, धमाल पण, आणि मग लास्टला इमोशनली.
सुमिता, बाबूचे कपडे दे इकडं.
चला
चाय नाही तुम्ही?
तर मित्रांनो असंच बेडवरती बसलो होतो, तेवढ्यात एक अशी सरप्राईज गोष्ट भेटली. मी कधी बघितली नव्हती, फर्स्ट टाइम बघतो. हे बघा, आपण आता बघूया, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, बघा लवकर. तर मित्रांनो हे बघा, हे काकांचा अल्बम आहे, खूप जुना आहे.
चांगल्या रूममध्ये घेऊन.
पंचवीस अकरा दो एकोणीसशे नव्याण्णव, संदेश आणि मीना, म्हणजे आता माझी बहीण आहे ना, तिचं लग्न आहे, तिच्या वडिलांचं आहे, माझ्या काकांचा हे. आजोबा आमचे ऑफ झाले, आजी मग अशा व्हिडिओमध्ये बघितले तुम्ही. आणि हा संपूर्ण अल्बम आहे जो मी इथे असंच बेडवरती ठेवला होता. मला आधी वाटलं काय वेगळं आहे, पण वरती शुभविवाह लिहिला होता. मग बोललो चला इंटरेस्टिंग बघूया आपण. तेवढ्यात मग हे पुरा सरप्राईज अल्बम. हे आमच्या काकी, हे बघा जुन्या काळातला आपला
ए काय उठायचं का नाही? नाही, फक्त अजून दहा पंधरा किती बोलला?
कॉपीवाला four by six, five by seven, six by eight या साईजचा आहे, फोर बाय सिक्स.
एक मिनिट, दोन minute. झोपायचंय बस.
ए मोठी आई झाली बघ.
हे बघा
आजी
मस्त मजा.
अजून झोपलेत आजी, बघा आजी,
आजी नाही हे काय?
आई
आई आई मोठी आई, मोठी आई, हे रुद्र आणि हे आमचा प्रिन्स चॉकलेट बॉय.
ए उठ वर. झोपताना काढलं ना तुमचं फोटो दोन.
बघी कपडे धुवून ठेवायला आपल्याला.
हा, मी कपडे धुणार बसले.
हा, ते आपला काम झाला मग.
हा तेच ना, पोरांना तेच काम करायचंय.
ताईची आदत नातवायची आहे ना उद्या.
हो.
मग
हे बघा कशी गपचूप गपचूप गप्पा चालू आहेत. हा अटॅक मटॅक चावलीचा पायलीचा भात उकरायचा आहे.
पायलीचा भात उकडायचा आणि नोकरी घ्यायचा.
हा
पंचवीस बायका लागतात.
बघितलं, ही अशी गंमत बघतच राहणार तुम्ही. हा हा एवढा गपचूप गपचूप तो. हा हा बघताय बघताय एक्सप्रेशन बघा. हा हा अहो हां
मी ना मग दोघा साधवा नुसत्या ढावल्या फिरायच्या करू नका.
हां
मग आता आला तुम्ही जेवण दहा बारा माणूस आहेत घरात.
बुरशी मॅन.
वा, उद्या आज संध्याकाळी एक किलोवर मसाला घालायचा, भाजी तिथं भात जा मसाला तयार करून ठेवला भाजीचा सगळा. उद्या फक्त भाजी घालायची. हे आता सुरुवात होईल ना उद्या सकाळची. मग पानावर आज काढायची, उद्या घालू. तेच म्हणतोय, आज आता माकू घालायचा.
ते काय संध्याकाळ नको करू नको संध्याकाळ.
हा, सगळ्या टायमाला आताच घालून टाकायचं तयार करायचं. नाही दूध काढणार, आणि ती मेहंदी बिंदी काढलेली ना, ते केस पण धुवायचे आहेत तिथे. आता घालून संध्याकाळी उतरवायचं.
नाही, उतारच्या टायमाला घालायचं.
मग आता तिला साधी आंघोळ करायला ना, है ना?
आता करता येईल. हम्म. हम्म.
हा, मग तेच म्हणते.
सकाळचा करता येईल, संध्याकाळी उतारता येईल
अच्छा, तंबाखू आहे खायला तुला बघ.
काय नाही.
तो मग साधी आंघोळ तिला करायला सांगायचं.
आता आंघोळ साधी करून दे, संध्याकाळी उतारच्या टायमाला सहा पाच सहाच्या टायमाला घालायचा.
चालेल. चालेल, म्हणजे म्हणजे तुझ्याकडे जाणार नाही तर येणार नाही.
तर मित्रांनो बघितलात, अशी एक म्हणजे प्लॅनिंग, आजीबाईचे प्लॅनिंग.
खाऊन जा. ती धावपळ तुझ्या.
आणि हे बघा काका आमचे अजून पण नाश्ता नाही. नाश्ता म्हणजे काय, बिस्किट खात आहेत. आम्हाला लागले भूक, कारण रात्री लवकर जेवलो त्यामुळे भूक लागले खूप. बघूया आता जे भेटेल ते खायचं. शक्यतो कांदेपोहेच असतील कारण तेच फेमस आहेत. नको आपल्याला ते, बघूया तोपर्यंत काहीतरी नाश्त्याची सोय करूया.
इथे घडी कर.
हा, ये त्यांच्या घड्या करा.
मित्रांनो हे है हमारा छोटा ब्रदर और ये है
झोपत नाही उडाली.
पप्पांनी जेवायला सांगितलं ना यांच्या साईडला.
एकदम प्लेन छोटा ब्रदर, उससे भी छोटा ब्रदर.
नाही, ते बांधायचंय.
अरे हम तुम्हारे इधर आती तुम अब तक सोती, ये कैसे होती?
हा, हे तुझं. ए, तू धुवायचंस ना?
चलो अब जाते फटाक से तैयार होती, हमरा ये कपड़े धोती, जाके धो के आओ.
अहो, तू तुझं टावेल ह्याच्यात टाकायचं, पप्पाचा नाही घेतलास ना तिथला टावेल?
हा नाही, तो माझा आहे, तो माझा
ए
Bye bye.
आहे. ते हे करायचं.
ए कपडा पण दिला त्याला.
हो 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 हो
नाही, सगळ्या कपड्याला तुम्ही तुम्ही धरायला.
नाही, त्याने
बघितलं.
टाक, काढा का?
हा
और ये हमारे
तो आता नवीन काढून दिलेला आहे ते आणि परत
अरे रुद्र अभि आंघोलीला जाती.
जाती जाती है। और ये और ये हमारी छोटी बच्ची.
मित्रांनो आज फुल धमाल करायची आहे. त्यात पण आमचं बघूया काय प्लॅनिंग वगैरे झालं तर जाऊ कुठेतरी फिरायला, नाहीतर मग आपलं असंच चालू राहणार आहे. आणि आता नाश्ता करायची वेळ आहे, त्या अगोदर ह्या पुरुषांची आंघोळ होऊ द्या. आणि मला भूक लागली, खूप खूप भूक लागली. आता बघूया काहीतरी प्लॅनिंग चालू आहे. प्लॅनिंग प्लॅनिंग करताना नंतर कांदेपोहे जाणून ठेवतील हातावरती, खा.
नाही ना बाबा.
पण आम्ही बोलणार आम्हाला नको आहे ते चपाती भाजी वेगळं काय असेल तरी चालेल, पण ते कांदेपोहे नको.
आणि त्या तिकडे काय माहिती कपडे ते बघ.
हॉस्टेलला खाऊन खाऊन एवढी अवस्था खराब झाली ना की ते नको वाटतात.
तुला तुझ्या चपात्या हव्यात ना.
म्हणजे अरे ही गंमत राहिली, थांबा एक दाखवतो. तर मित्रांनो हे आमचे तीन ब्रदर म्हणजे माझ्या काकांचे भाऊ, हे सुनील काका आणि हे सन काय सुधाकर काका. हे अल्बम बघता बघता आपलं राहून गेलं, मध्येच टॉपिक चेंज झाला, तिकडे गप्पा चालू झाल्या. हे बघा जुन्या काळातील पोज कशा आहेत, वा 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 वा.
ए पोऱ्या, इकडे बघ. ए, आंघोळ कर आणि त्या रूम त्या तिकडे त्या रूमवरनं जाऊन ये जा. वहिनीच्या तिथं आपला रूम आहे ना, तिथे बघून ये.
धमाल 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 चालूच असणार आहे. खूप जुने जुने फोटो आहेत हे. मी फोटो आहेत ना यांचा पिक मारून ठेवणार आहे, जेणेकरून एक जुनी आठवण. आत्याचा देखील माझ्या आहे, तो पण मी एक असा फोल्डर करून ठेवला आहे जुन्या फोटोंचा. ते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहेत, हे कलरमध्ये तरी आहेत. खूप आहेत, हे बघा एवढे आहेत. एवढे बघेपर्यंत तुम्हाला कंटाळेल. आपण काहीतरी वेगळी धमाल करूया, चला. तर मित्रांनो, मगाशी आपण जे फोटो बघितलं होतं ना, त्याच्यामध्ये एकाची कमी आहे. ज्यांचं वेडिंगचा अल्बम आहे ना, तेच काका आहे बघा हे.
ओंकार, त्या रूम मध्ये,
आणि ते लास्ट एकदम काका, आणि हे आमची आजी.
प्रत्येक काय
असा तो फोटो होता. आजोबांची आमच्या कमी आहे आणि ती कमी कमीच राहणार आहे.
त्या रूम मध्ये ना, त्या रूम मध्ये.
अजूनही बुरशी आहेत. आणि काकी बघा, स्वच्छता अभियान चालू आहे आमचा अख्ख्या ह्याच्यामध्ये. आणि पप्पा उपासनेला बसलेत. चला आपण इकडेच गप्पा मारूया.
वैरीच्या डोल्याला काय आलं माहिती आहे त्याला विचार. आपण करायला लागेल
जाऊने दापोलीला
फिरायला. दापोलीला फिर
चला म्हणे दापोलीला फिराया, नाला सोपाराची मानी विरारची वाणी.
आलं बघ गाणं वाजवून. तो कुठं फोटो काढील
ए नाला सोपाराची मानी विरारची वाणी, दर्या म्हणतो
नाही. ते माझी वहिनीची बहीण बी नाही, ते अशी कधी त्यांना आवड नाही. माझ्या आईचा फोटो तर काय असं काहीच नाही,
आता चालायचा असतो
काय नाही.
कोणी राग
मग काय तुला हसवते रे सगळं.
कोणी राग नको माझ्या बाळा, राग नको माझ्या.
ही जयेंद्राची
जीवाचा कर गेला हाताला, जीवाचा कर गेला हाताला.
ही पण जयेंद्राची बायको पण आहे.
जयेंद्राची बायको हिरो नव्हती तेव्हा.
आणि ही बघ पार्वती पाया पाणी घालते तुमच्या खाली वाकून.
पार्वती पहिल्यापासून
ते नवरा गेला लग्नाला ना, हा
जाणवशा नवरा गेला तेव्हा
हा
पाय खाली वाकूनच
पार्वती आपल्या दाराला. ठीक आहे.
हा
बोला.
म्हणजे पार्वती विष्णू पुढे नाही चालली.
ठीक आहे. शैला म्हणे बघते बघते.
हा वहिनी तुला बोलू ना, सारखे हसू नको जाऊ तुझा. तिथे गेली ना, अशी ठुमरी काढील ना गावता बिवतात, बापरे. आम्ही पाच सहा जणी असायची ना आमच्या सुद्धा एवढ्या भाव भावकीमध्ये तीन चटाई सगळ्यांना तिथे. आणि आता
हा, सगळं टाणाटणा आहे, काय टेन्शन नाही. मस्त कार्यविधी अप टू डेट व्हावं अशी असं इच्छा आहे आणि ते सरळ व्हावं आणि सरळ होणार आहे. काही खंत बाळगायचं नाही. स स स कुटुंब वाडकर परिवार आमच्या बरोबर आहे, तेव्हा आम्ही कुठल्याच गोष्टीची खंत बाळगत नाही आणि पूर्वज मग आमच्या बाजूला आहे. तेव्हा विजय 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 आहे.
हरे हरे महादेव.
हर महादेव.
चला नाश्ता करायला.
चला मग.
आधी घ्या ना.
चल ओंकार.
आता ही मीना पण आता इथे आलेली आहे.
वहिनी चला, अण्णा चला.
मीना, तुझ्या आईचा फोटो बघला?
इथं काय बघ.
माझी पण आहे.
आज के
हा, कुठला?
भारी एकदम.
हा, ईशानचा.
भारी एकदम.
त्या आम्ही कसं ता- तेव्हा तेव्हा तराट कंपनी होतो ना आम्ही.
काय हल्दीला
वहिनीच कुठं?
तंगडे ते एका
हल्दीला पब्लिक नाचायला, बाप रे.
अगं शेठ लोकां दोघी शेठ लोकांचे
ते हा, दुसऱ्या दिवशी हे नाही करतात, काय त्याला म्हणतात ते.
चला ना आधी.
चला चला या.
ते आपण सकाळी नाही ना.
ते मासं मासं मारतात.
हा.
उलगवणी उलगवणी.
उलगावणी, हळद उतरवणी.
आले उतरवणी.
चला चला चला, हळद उतरवणीला चला, चला नाश्त्याला. चलो नाश्ता करने को. हम बोले थे ना, कुछ मिले या ना मिले लेकिन कांदा पोहा जरूर मिलेगा. ये देखो, सब खा रहे कांदा पोहा. आता आम्हाला पण खायला लागेल तो. या सगळ्यांनी नाश्ता करायला आहे बघा. आमचा सार्वजनिक नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे. कांदे पोहे स्पेशल. आता काय, आमची चपाती भाजी बा- बाजूला राहिली. आज खायचं कांदा पोहा. कमी करा काकी, कमी करा. नाही ते
पोहे पोहे.
हम खाता नहीं है वो, लेकिन अभी खाना पड़ेगा. हा, तुम्ही करेपर्यंत आम्हाला त्याच्यावरती भागवायला लागेल.
संपले का? अरे यार, काय अशी काय करते बाहेर? संपले नसणार थांब.
चला नाश्ता करायला.
काय
भावना घाबरत.
कोणा जे पाहिजे तेव्हा खावा.
लिंबू मारा तर एक नंबर झाला.
मस्त आले, मस्त आले.
लिंबू मारा.
मी पण नव्हती.
असंच पाहिजे, थोडं वेळ राहते जास्त
हम्म, असं जरा नरम असलं ना तर बरं वाटतं.
आता कुणा वाढवतो? वहिनीला बोलव.
देऊ थोडं.
मग तुला काय चष्मा?
खाई लो भैया, खाई लो, पोट भर खाई लो. इसके बाद खाना मिलेगा दोपहर को दो बजे.
आंघोळ केली तू बाबू?
ए पप्पा पप्पा आला त्यांना बोलव. आंघोळ करतोस की नाही? टॅटू चार दिवसापासून तसा ठेवलाय.
तर मित्रांनो फायनली आमचे काका मंडळी इथे आलेले आहेत. आणि हे बघा, आल्या आल्या आमचे काम सुरू. मगाशी मगाशी आपण फोटो बघितला, त्याच्यामध्ये एक काका लास्ट नंबर, मोठे काका आणि मग तिसरे काकांची कमी होती, ती पण आता पूर्ण झालेली आहे. आणि सोबत कोबी के साथ स्पेशल आज पुलाव भात आहे, समथिंग व्हेरी स्पेशल.
मग आई कुठे? आई पण आहे.
या आमच्या काकी भैया आणि ती आमची छोटी सिस्टर दर्शना मेकअप आर्टिस्ट.
आई कुठे? नाही, आई गावच्या आहेत. नाही नाही, त्या नाही, वहिनी त्या कुठे राहिल्या? मग तेच विचारते मी, त्या गावाला एकट्याच आहे.
अशा पद्धतीने आमचा एकदम असा घर भरलेला आहे. अजून बाकी आहे, अजून येणारी मंडळी खूप आहेत. इकडे विघ्नो, चल आता कुठेतरी जायचं होतं ना आपल्याला.
चल जाऊया.
चला मंडळी, आम्ही असंच आता भटकत राहणार आहोत, थोडी गप्पा पण मारणार आहोत, तोपर्यंत चालू द्या.
सोडून ठेवा, तुम्ही जास्त संध्याकाळी पण होऊन जाईल. उद्याला पण हवी आहे ना?
आमची नवरी. मित्रांनो, अचानक भयानक प्लॅन चेंज झालेला आहे आणि जिथे आम्हाला पुलाव करायचा होता तिथे आता आम्हाला मिक्स भाजी खायला घालणार आहे. म्हणजे आमच्या अरमानावरती पाणी फिरलेलं आहे. आणि काकी आमच्या इकडे चपात्या करतायत, त्या दुसऱ्या काकी आमच्या त्या चपात्या अशा तव्यावरती शेकवतायत गरमागरम. अशी फुगली पाहिजे, कसं नाकावर राग कसा फुगतो तसा एकदम असा ठणठणी. तर मंडळी आपण थोड्या वेळात येणार आहोत खाण्यासाठी, त्याआधी जाऊ आम्ही दादाच्या रूमवरती जायचं आहे. दादाचा कॉल होता, सगळ्यांनी वाट बघताय. चला आपण निघूया सगळ्यांनी. काका न्यायला आले स्पेशल आम्हाला, तर आम्ही चाललो दादाच्या इकडे. चला जाऊया थेट रूमवरती. तर मंडळी नाश्त्यानंतर थेट किती वाजता, एक वाजता जेवायला बसले सगळे मंडळी. बाकीचे मंडळी बाकी आहेत, आम्ही बसलोय. चपाती, फ्लावर मटार भाजी, भात आणि लोणचा.
जैन आहे ना, ते रोलर विकतो ऐंशी रुपयाला. एक नंबर त्याचा रिझल्ट हा, एक नंबर. तो जैन विकतो ना एवढा रोलर.
चला जेवून घेऊया.
तर मित्रांनो, आम्ही आलोय दादर स्टेशनच्या बाहेर आणि खरेदी केली. लक्षात नव्हता व्हिडिओ करायचा, राहून गेला. पप्पा आई वगैरे पाठीमागेच आहेत. इथे एवढी गर्दी अशी बघितल्यानंतर ते जरा कन्फ्यूज झाले आणि त्यानंतर मग त्यांना सांभाळता सांभाळता आपले व्हिडिओ तर राहूनच गेले. आता चाललो आहे स्टेशनला. स्टेशनवरून तिकडे जातो परळला आणि मग चला जातो तिकडे. आपण समजेलच जाऊन तिथे लोकेशनवरती पोहोचलो की तेव्हा कळेलच की आपण कुठे चाललोय ते. चला तर मित्रांनो, मगाशी येताना गर्दीमध्ये एवढे म्हणजे चेंगराचेंगरी झाली बाहेर पडताना, त्यामुळे पप्पा आई म्हटले उगाच आलो फिरायचं. पप्पा बोलतात हौस आहे ना फिरायची. मग हात पकडून चाललो आहे आईचा, कारण तिला सवय नाही, त्यात चप्पल सरते तिची. आणि आम्ही आता प्लॅटफॉर्मला चाललो, एवढी काही गर्दी नाही आहे. थांबा एक मिनिट. मित्रांनो, आम्ही ट्रेनमध्ये आलो, आता चाललो आहे परेलला. तिथून पुन्हा रिटर्न डायरेक्ट ठाणा. पहिल्यांदा असा प्रवास केल्यानंतर ते जे हालत होते ती तर त्यांची झालेलीच आहे आणि कंटाळलेत, कारण झोप नाही भेटले. रात्री प्रवास केला होता आणि ते आता दुपारी आराम करायच्या टायमाला ते त्यांना मी फिरायला घेऊन आलो, त्यामुळे दोघं पण वैतागले. आणि त्यात ही गर्दी बघून तर असं वाटलंय की त्यांना नको, कधी एकदा घरी जातो असं झालंय. तर मित्रांनो चला, त्यांची धमाल म्हणजे एक प्रकारचे मूड ऑफ आहे त्यांचा. पण बघूया थोड्या वेळात काहीतरी जादू होते आणि मग त्या जादूतून आपल्याला कळेल की नक्की काय एक्सप्रेशन आहे ते. मित्रांनो, परेल स्टेशन आलेलं आहे, उतरलोय आणि आला कॉल. मित्रांनो, आम्ही चढतोय ब्रिज. जेव्हा जेव्हा व्हिडिओ करायला घेतो तेव्हा कॉल चालूच असतो. हळदपासून बघितला, व्हिडिओ करायला घेतले आणि कॉल येतो. आणि आई बाबा चालतायत, वैतागलेत जाम, पण म्हणतात ना मुलाची इच्छा, मग चला अशा पद्धतीमध्ये आम्ही चाललो आहे. हे बघा, दोघं पण कंटाळले खूप. एक तर आराम नाही भेटला त्यांना, कारण प्रवास रात्री असा केला होता की त्याच्यामध्ये आराम तर नाहीच करा भेटला. पण आला
हा म्हणतात वडून चालला माझ्या हसतस काय त्यानंच बांधली म्हणजे त्या ट्रेन
आमची वागायले.
गागर.
बाहेर पडताना ना.
आणला नाही.
हो, मला मला पण जाम मस्त झोप लागली.
मला चांगली झोप लागली. आम्ही जेवूपर्यंत तुमची अर्धी झोप झाली. मी तेव्हा त्याला किती आत नुकती जेवून काढला तो काय बसत होता घरात त्या गल्लीत
हा घाटा आला.
बेड घेऊन उदलत होता तो.
दोन तीन दिवस झोप नाही लागत.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांची कुर्ल्याला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल पाँच बजकर तिरालीस मिनट की कुर्ला जाने वाली धीमी लोकल है.
मित्रांनो, फायनली नालासोपाऱ्यात पोचलो आहे, कारण ठाण्याला उतरल्यानंतर मग जरा वेगळीच सिच्युएशन होती, त्यामुळे मग व्हिडिओ व्हिडिओ करताना आली एकदम धावपळ वगैरे, म्हणजे बोलता येणार नाही अशा पद्धतीचं सगळं क्लायमेट होता आणि थोडा वेगळाच प्रॉब्लेम होता, त्यामुळे मग व्हिडिओ वगैरे काय केली नाही. बोला तर थेट घरी पोचल्यानंतर आपले व्हिडिओ एंड करायचे आहे. सगळी वाट बघतात, जेवण वगैरे झाले, आम्ही जेवण बाहेरच जेवलो आणि टाईम पण खूप झाला. ट्रेनने रिटर्न यायचं होतं पण प्लॅन कॅन्सल केला. बोला तर ट्रेनला खूप गर्दी असेल आणि पुन्हा येताना हालत खराब, त्यापेक्षा बोललो चला डायरेक्ट ओला केली आणि थेट ठाण्यावरून घरी आलो आहे. आता मातोश्री वगैरे थकल्यात, पप्पा वगैरे पण आता जातात चेंज करायला, आम्ही पण खूप थकलो आहे. आता आपण डायरेक्ट थेट भेटू उद्या सकाळी हळद आहे, मग त्या हळदीला धमाल करताना आपण थेट उद्या मिळणार आहोत सकाळी आपल्या रुचिताईच्या हळदीला. तोपर्यंत शुभरात्री.